की बिग बॉसमध्ये जाणार Gautami Patil. सो हे कितपत खरं आहे आणि जर आलं तर तुला जायला आवडेल का?
No comments. एवढंच सांगते, सूरज बेस्ट ऑफ लक आणि तूच नक्की जिंकून ये, बस मी हेच सांगू शकते. काय झालंय, ट्रोल ही गोष्ट माझ्यासाठी काही नवीन राहिलीच नाहीये.
तुझा अ, सगळ्याच चॅनलवरती आपल्या कशी आहेस पहिली तर?
मी खूप छान आहे, तुम्ही कसे आहेत प्रेक्षक वर्ग?
सगळेच मजेत आहेत आणि तुलाही सगळे प्रेम देत असतात.
Thank
अ, गौतमी, मला तुला पहिलं विचारायला आवडेल की एवढी एनर्जी आणतेस कुठून? कारण बॅक टू बॅक तुझे शोज असतात वगैरे आणि प्रत्येक शोला तुझा सेम एनर्जी असते. काय सांगशील त्याबद्दल?
हे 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 प्रेक्षक वर्ग प्रेक्षकांमुळं होतं, कारण की आज त्यांच्या टाळ्या हे माझ्यासाठी खूप असतं, तर त्यांच्यामुळं मला ती एनर्जी येते आणि मी अ, तशा फ्लोमध्ये डान्स करते.
ओके गौतमी, तू टीम लीड करतेस आणि अ, तुझ्याबरोबर खूप मोठी टीम आहे. सो त्यांना तुला सगळं अरेंज करायला लागतं, सगळं मॅनेज वगैरे तूच करत असतेस. जर तुला एखाद्या शोची वेगळी म्हणजे कुठून टी व्ही शोची ऑफर आली किंवा काय, आता लेटेस्टली तुझं गाजतोय की बिग बॉसमध्ये जाणार Gautami Patil. सो हे कितपत खरं आहे आणि जर आलं तर तुला जायला आवडेल का?
No comments. <laughs> आणि अ, म- मराठी मूवी येतोय the Maharashtra files, तर त्यात माझा आयटम सॉन्ग आहे, सर्वांनी आवर्जून बघा.
ओके. अ, त्याच्याच रिलेटेड अजून एक आहे. तू बिग बॉसला किती फॉलो करतेस किंवा अ, तुला त्याच्यातला, कारण आता इन्फ्लुएन्सर सुद्धा अ, Suraj.
ॲक्च्युली ॲक्च्युली काय होतं, मी खरं सांगते, अ, म्हणजे मला का मी घरी नसते, माझा ॲक्च्युली जास्ती बाहेरचा दौरा खूप असतो, म्हणून मी टी व्ही किंवा मूवी वगैरे यात मला म्हणजे मी बघ मला इंटरेस्ट आहे खूप आहे, पण मी ते बघू शकत नाही, कारण की माझा बाहेरचा दौराच खूप असतो.
ओके. आता लेटेस्टली आहे ना Suraj अ, चव्हाण म्हणून बिग बॉसच्या घरात अ, आहे आणि तो गाजवतोय घर आणि त्याला बरंच प्रेम मिळत आहे. सो तू त्याच्याबद्दल काय सांगशील? कारण गरीब घ- घरातला मुलगा तिकडे गेलेला आहे आणि तू सुद्धा डाऊन टू अर्थ आहेस आणि अ, त्या लेवलला आलेली आहेस तू आता. सो त्याबद्दल काय सांगशील?
अ, मी फक्त एवढंच सांगते, सूरज बेस्ट ऑफ लक आणि तूच नक्की जिंकून ये, बस मी हेच सांगू शकते. <laughs>
ओके. अ, गौतमी, आता सध्या बॅक टू बॅक शो सुरू आहेत तुझे आणि त्याच्यानंतर पावसाळा सुरू आहे आणि आता दहीहंडीचा शो सुद्धा झाला. सो एकाच दिवशी तू तीन तीन शो केलेले आहेस आणि त्याच्यानंतर मग
नाही नाही, एका दिवशी तीन तीन शो नाही केलेले मी. एका दिवशी मी एकच कार्यक्रम केलाय, कारण की संध्याकाळचा आपला कार्यक्रम असतो. दुपारचा असला तर ठीक आहे की दुपारचा आणि संध्याकाळचा, पण तीन कार्यक्रम पॉसिबल नाही होत.
ओके.
हां.
अ, काय सांगशील, तू आयडल कोणाला मानतेस?
आदर्श कोणाला म्हणतात?
आदर्श कोणाला मानते मी? अ, असं नाही, ॲक्च्युली मी सुरेखाताईंचं नाव घेत आली आहे पहिलेपासूनच की सुरेखाताईंनाच मी आदर्श आदर्श मानते. का तर आजपर्यंत लावणी जपली आहे त्यांनी. मला बऱ्या मला बरेच लोक म्हटले की लावणी लावणी, ॲक्च्युली मी डीजे शो करते, मी बऱ्याचदा सांगितलंय, पण लावणी खरं तर सुरेखाताईंनीच जपली आहे, तर मी त्यांनाच हे श्रेय देईन.
नक्कीच, कारण मागच्या वेळी पण खूप व्हिडिओ गाजत होते की अ, Gautami Patil अ, लावणी करत नाही किंवा अ, असं वेगळं आणि ट्रोल बरंच सामना करावा लागतं. तू कशी सामोरे जातेस? कारण ट्रोल तर प्रत्येक स्टेजवरती असतंच.
आता काय झालंय, ट्रोल ही गोष्ट माझ्यासाठी काही नवीन राहिलीच नाहीये.
आता क- म्हणजे काही वाटतच नाही ऍक्च्युली, कोणी ट्रोल केलं काय केलं, माझं काम भले आणि मी भले. <laughs>
नाही, तरी सुद्धा असतं ना की आपण जरी स्पोर्टिंगली घेतो पण आपल्या घरच्यांना असतं की घ- त्यांना सामना करावा लागतो वगैरे ते की अ, आपल्याला ट्रोल करते.
बऱ्याच गोष्टी मी पण आणि माझ्या आईचं आहे, बऱ्याच गोष्टी मी आणि माझ्या आईने आतापर्यंत अ, सहन केलंय, म्हणून आता तिला पण अ, कुठेतरी एक अ, म्हणजे नॉर्मल काय तिला पण एवढं हे नाही आणि मला पण काय वाटत नाही. करा ट्रोल करायचंय तर मी त्या गोष्टीकडे खरंच लक्ष देत नाही. ऍक्च्युली कामं एवढी पडलेली आहेत, कामं आपले कार्यक्रम शो वगैरे याच्यातच माझं लक्ष असतं, म्हणून मी नाही लक्ष देत आता.
बरं गौतमी, अ, काही अशा अ, स्त्रिया आहेत, आ- आता जे घडतंय म्हणजे बरंच काय काय घडतंय, बऱ्याच केसेस आहेत. सो बदलापूरचे आपल्या इथे लेटेस्टच आहे, त्याबद्दल तू काही बोलू इच्छितस?
हा, मी जेंट्स लोकांना सांगू ते म्हणजे सांगते सगळ्यांना की प्लीज अशा काही गोष्टी करू नका की अ, म्हणजे प्रत्येकाच्या घरात मुली आहेत, त्यांच्या पालकांना, आईला, वडिलांना काय वाटेल, एखाद्या जीव एखाद्याच्या जीवावर काय बीतते ही ती पोरगीच सांगू शकते. तर प्लीज सगळ्यांना मी एक विनंती करते की अशा काही गोष्टी करू नका की एखाद्याच्या जीवावर बितल, म्हणून मी एकच सांगते. आणि मी अ, महिला वर्गांना, लहान पोरींना सांगते की काळजी घ्या, बस, बाकी काय, खरंच काळजी घ्या. बाहेर पडताना किंवा कुठल्याही क्लासला जाताना, कॉलेज, शाळा वगैरे काही असू दे, तुम्ही कॉलेज करा घरी या, शाळा करा घरी जा, पण प्लीज दुसरीकडं कुठंही कोणाकडे लक्ष देऊ नका आणि कोणाचं ऐकू नका. आवर्जून आपली काळजी सर्वांनी घ्या, लहान तर मोठ्या मुलींपर्यंत.
नक्कीच. अ, गौतमी, तू स्ट्रगल करून इथपर्यंत आलेस, पुढे आलेस आणि सक्सेसच्या सीड्या चढत आहेस तू. सो तुलाही काही फॉलो करणारे आहेत, तुलाही आयडल मानणारे आहेत, अ, त्यांनाही सुरुवात करायची किंवा त्यांनाही डान्स क्षेत्रात यायचं आहे, तर त्यांना तू काय सांगू इच्छितेस?
मी प- मी पहिल्यापासून सांगत आले सगळ्यांना की ज्याला जे करायचं ते बिंदास करा. मलाही, मी पण माझं स्वतःचं उदाहरण आहे की मलाही म्हणजे शिक्षणात अ, मला डान्समध्ये खूप इंटरेस्ट होता, तर मी आज डान्समध्ये अ, मी आले, मी त्या क्षेत्रात आले, मी आज करिअर केलं. ज्याला जे करायचंय त्यांनी ते आवर्जून करा. डान्स आवडतोय तर डान्स आवर्जून करा करा. कोणाला डॉक्टर बनायचंय, फक्त कोणाच्या दबावाखाली की नाही मला आज हे हे म्हणतात तर मी हे, जे वाटेल ते आवर्जून करा.
अ, बरं, मला एक शेवटचं विचारायचं आहे की अ, तुझे जे शो होते ते सगळेच हाऊसफुल, म्हणजे खूप एवढा क्राऊड असतो, एवढी गर्दी असते आणि इव्हन सोशली सोशल मीडियावरती तुला फॉलो करणारेही खूप आहेत, त्यांचेही मेसेजेस वगैरे येतात, पण अ, तुला म्हणजे एवढ्या लोकांना रिप्लाय देणं अ, म्हणजे शक्य नसतंच.
नाही होत पॉसिबल.
सो जेव्हा तू जातेस, अ, म्हणजे एखादा शो करतेस वगैरे, तिथे क्राऊड तर असतोच, मग तू पर्सनली त्यांना नाही देऊ शकत, मग अ, बाकीचं असं जर रिप्लाय द्यायचा असेल तर त्यांना काय स्पेशली मेसेज देशील?
नाही देऊ. अ, असंच प्रेम कायम राहू द्या. आज मला दोन वर्ष झालेत आणि तुमचं मला भरभरून प्रेम मिळतंय आणि इथून पुढंही असंच प्रेम राहू द्या. कमी तुमचं प्रेम कुठंही झालं नाहीये, प्रेक्षक वर्ग वर्ग ऑल महाराष्ट्र कुठंच कमी झालेलं नाहीये. असंच प्रेम कायम राहू द्या आणि लव you, love you सर्वांना. Thank you.
okay, नक्कीच तुझ्यावरती प्रेम करतायत. अपकमिंग तुझे प्रोजेक्ट काही आहेत का?
हा, मा- माझा मूवी आहे, मूवीत दोन मूवी आहेत, त्यात आयटम सॉन्ग आहे. अ, जसं येईल तसं मी तुम्हाला आवर्जून सर्वांना सांगलच आणि अल्बम सॉन्ग पण आहे, आवर्जून बघा.
नक्कीच तुला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
Thank you, thank you, thank you.